नमस्कार, रामकृष्ण हरी मित्रांनो. आज एक नवीन संकल्पना आपल्यासमोर घेऊन आलो आहे. बागेच्या एका साईडला पाणी साठत होतं आणि मग काय करायचं म्हणून आपण ते मशीननं दोन लाईनीच्या मध्ये ढीग मारला मातीचा. तर आता ही माती कशी सफाई करायची, लेबर लावायचे म्हटले तरी बी भरपूर खर्च होत होता आणि तो ढीग असा पसरणं लई अवघड होतं. मग कोळं जोडून त्याला फळी पाठीमागं बांधली फासेला आणि ही तुमच्यासमोर दिसते बघा, असं जुगाड केलं एक अगदी बेस्ट त्याची फळी तयार झाली आणि अगदी 15 ते 20 मिनिटामध्ये पूर्ण बागेतील जे ढीग मारलेलं होतं मातीचं ते अगदी सोप्या पद्धतीने आपण सोपे करून टाकले. अशाच युक्त्या शेतकऱ्यांनी चालवून जेवढं काम कमी करता येईल तेवढं कमी करणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांना अशा अडचणी भरपूर येतात, जे ब्लोअर वगैरे ट्रॅक्टर अडकतं, ज्या ठिकाणी पाणी साठतं बागेमध्ये, एका साईडला पाणी साठतं किंवा मध्ये पाणी साठतं, तर मग तिथं माती कशी वाढायची, काय मोठा ट्रॅक्टर तर येत नाही फळीचा, मग काय करायचं. तर हा जुगाड खूप छान आहे. आपल्याकडे रेग्युलर शेतकऱ्याकडे कळव फणकळव असतोय, तर त्या कोळवाला पाठीमागं फळी बांधायची घरामध्ये लाकडाची, किंवा तुम्ही पत्रासुद्धा बांधू शकताय. आणि फणकुळव केल्यानंतर माती जिथं डबरं आहे तिथं माती तुम्ही अगदी लेवलमध्ये ओढू शकताय, काय सुद्धा अडचण नाही. आता हे बघा, जवळपास एक ट्रॉलीचा ढीग टाकलेला आहे, 10-12 4-5 बकेट टाकली मशीनची. ट्रॅक्टरसुद्धा किती उंच असं त्याच्यावर चढतोय बघा, तुमच्या लक्षात येत असेल. तर एवढा ढीग एक 2-3 वेळा त्याने ट्रॅक्टरनं मागंमोर केलं, हे क्लिअर होऊन जातं. त्यामुळे असेच नवनवीन संकल्पना आपण घेऊन शेतकऱ्यांना जेवढं काम सोपं होईल तेवढं सोपं करण्याचा प्रयत्न करतोय. जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत असे व्हिडिओ तुम्ही शेअर करा. चॅनल कोणी सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपले व्हिडिओ गरजू शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला विसरू नका. अशी अनेक प्रकारची अवजारांची माहिती, त्याचबरोबर शेती सोप्या पद्धतीने कशी करायची, शेतीला खर्च कसा कमी करायचा, शेणाची स्लरी कशी करायची, आणि शेणाची स्लरी करून त्याचा आपल्या बागेचा खर्च कसा कमी करायचा, रासायनिकवरला खर्च कमी करून सेंद्रियकडे कसं वळायचं, असे नवनवीन व्हिडिओ आपण बनवण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि हे इथून पुढं आपले असे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध होत जातील. धन्यवाद मित्रांनो. रामकृष्ण हरी. ज्याच्या घरी गाय त्याच्या घरी पांडुरंगाचे पाय. धन्यवाद.